अभिजात वर्गाचा बनून राहिलेल्या फॅशन शोचा आनंद सेंट्रल मॉलमध्ये सर्वसामान्यांनी अनुभवला. Fashion Show म्हणजे विशिष्ट वर्गाची मक्तेदारी अशी समजूत असताना सेंट्रल मॉल येथे आयोजित नेक्स्ट जनरेशन मीडिया पार्टनर असलेल्या फॅशन शो मध्ये सर्वसामान्यांनी हजेरी लावून मनसोक्त आनंद लुटला. वेगवेगळी वेशभूषा करून सुमारे 200 तरुणांनी कॅटवॉक केलं. या कॅटवॉकमध्ये मुंबई, पुणे आणि इतर शहरातून तरुणांनी सहभाग नोंदवला.
मेन म्हणजे अशा रॅम्प वॉक आणि फॅशनमध्ये तुम्हाला कॉन्फिडन्स हा खूप महत्त्वाचा असतो आणि तुमचा लुक तुम्हाला कॅरी करता येणं आणि त्याच्यावर काम करणं हे जास्त महत्त्वाचं असतं. सो I guess या दोन महत्त्वाच्या गोष्टी जर सांभाळता आल्या तर you can be a good model.
First time कर रहा हूँ, so it's a good experience for me. I think I can get a good start from here. So I'm very, very much happy over here.
हो, मी फर्स्ट टाइम करते आणि मला खूप मजा येते. असं पुण्यात पहिल्यांदा झालेलं असं वाटतंय आणि फॅशनसाठी चांगलाच व्यासपीठ आपल्याला मिळतोय नक्कीच. तर हे नक्कीच पुढे जाणार आहे. खूप आवड आहे, पॅशन आहे तर असणारच.
Taste, fashion.
सगळे नवीन कलाकार होते, यांना कॉन्फिडन्स नव्हता बिलकुल. यांना काही म्हणजे आयडिया नाही की मेकअप कसा असतो, काय असतो, हेअरस्टाईल वगैरे काय असते, ड्रेस कसे डिझाईन करायचे, चालायचं कसं. मालवी मॅम, मी, प्रशांत सुर्वे जे आहेत आणि हे बाकीचे जेवढे पार्टिसिपेट आहे त्यांनी खूप सपोर्ट केला.
या Fashion Show दरम्यान माकडाचं लगीन चित्रपटातील कलाकारांनी विशेष हजेरी लावली. ऋषिकेश रानडे, प्राजक्ता जोशी, श्रुती मराठे, सौरभ गोखले, मिसेस इंडिया पूजा, पारुल चव्हाण इत्यादी सिताऱ्यांच्या उपस्थितीत हा फॅशन सोहळा पार पडला.